हॅलो नमस्कार. तर मी आकांक्षा आणि तुमच्यासाठी घेऊन येत आहे माझा पहिला Mini Vlog. तर आज आम्ही जात आहोत गावाला, म्हणजेच पालसईला, कारण तिथे आज आहे आमच्या भैरवी देवीची पालखी आणि प्रचंड उन्हाळा आहे, म्हणूनच आम्ही जाता जाता वाटेत एक ऑरेंज ज्यूस घेतला आणि परत पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. गावात पोहोचताच मी सगळ्यात पहिले पप्पांसोबत जाऊन मंदिरात ओटी भरली. पहा, आमच्या देवीला आज किती छान सजवलं आहे आणि मंदिर देखील खूप छान सुशोभित केलेलं होतं. जशी काही देवी आज नव्या रूपातच उठून दिसत होती. सगळ्या महिला मंडळ गावातल्या मंदिरात येऊन ओटी भरत होत्या व नमस्कार करून प्रार्थना करत होत्या. नंतर पालखी घराजवळ आली आणि ह्या चिटुकल्या पिटुकल्या मुलांनी मस्त हातात झेंडे घेऊन नाचायची मज्जा घेतली. आणि आमच्या गावात एक पद्धत आहे, जेव्हा पण कोणतीही पालखी निघते तेव्हा गावातल्या प्रत्येक महिला छान नटून थटून तयार होतात आणि कळस घेऊन पूर्ण गावात फेरी मारतात पालखीच्या मागे. तर अशाच प्रकारे ह्या सगळ्या गावातल्या महिला होत्या आणि पालखीचे पूजा करून झाल्यावर मी सुद्धा कलश धरून त्यांच्यासोबत जॉईन होणार आहे. आणि अशा प्रकारे दारात पालखी आल्यावर मी सर्वप्रथम तिची पूजा केली, आरती केली आणि हात जोडून नमस्कार केला व आमच्या संपूर्ण परिवाराला सुखी ठेव आणि त्यांचे संरक्षण कर ही देवीचरणी प्रार्थना केली. आणि यानंतर पुढील वाटेवर मी सुद्धा कलश धरून पालखीच्या मागे गेली. तर कसा वाटला माझा पहिला Mini Vlog?